पावसाची प्रतीक्षा संपली. राज्यात नऊ ते सोळा ऑगस्ट दरम्यान दमदार पावसाचा अंदाज. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी काय सांगितले, सविस्तर माहिती ऐका. यंदा महाराष्ट्रात पावसाने दमदार दमदार हजेरी लावली असली तरी आता काही दिवसांची विश्रांती घेतल्यानंतर तो पुन्हा सक्रिय होणार आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार आठ ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाचे प्रमाण कमी होईल. त्यानंतर नऊ ते सोळा ऑगस्ट या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा चांगला पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी पावसाच्या या विश्रांतीचा उपयोग शेतीची कामे पूर्ण करण्यासाठी करावा, असा सल्ला पंजाबराव डख यांनी दिला आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन ते अठरा दोन ते आठ ऑगस्ट या काळात राज्यात मुख्यतः पावसाची उग उघडझाप राहील आणि सूर्यदर्शन होईल. काही ठिकाणी स्थानिक वातावरणामुळे तुरळक सरी कोसळू शकतात, पण मोठा पाऊस नसेल. वीस हीच वेळ शेतीची कामे उरकून घेण्याची आहे. शेतकऱ्यांनी या काळात कोळपणी आणि खत पाणी देण्यासारखी कामे पूर्ण करावीत. आठ ऑगस्टच्या रात्रीपासून पावसाला पुन्हा सुरुवात होईल. सुरुवातीला सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यामध्ये पाऊस दाखल होईल. नऊ आ नऊ ऑगस्टपासून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रासह राज्याच्या इतर भागामध्ये पावसाचा जोर वाढेल. हा पाऊस सोळा ऑगस्टपर्यंत चांगला टिकेल असा अंदाज त्यांनी वर्तविला आहे. या काळात पिकांचे योग्य व्यवस्थापन करणे महत्त्वाचे आहे. सोयाबीन, उडीद, मूग आणि कापूस यासारख्या पिकावर विशेष लक्ष द्यावे. अनेक ठिकाणी पिके वाढीच्या अवस्थेत असल्याने कोळपणीला प्राधान्य द्यावे. तसेच संभाव्य कीटकनाशकावरील फवारणी करून पिकाचे संरक्षण करावे. डख यांच्या मते आठ ऑगस्टनंतर पाऊस पश्चिम महाराष्ट्राकडून, विशेषतः कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामधून राज्यात प्रवेश करेल. मराठवाडा आणि विदर्भात सध्या अधूनमधून पडणारा पाऊस कमी होईल, पण नऊ ऑगस्टनंतर मात्र या भागामध्येही चांगला पाऊस पडेल. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. एकूणच आठ ऑगस्टपूर्वी शेतीची कामे उरकून घ्या आणि नऊ ते सोळा ऑगस्ट दरम्यान येणाऱ्या पावसासाठी तयार राहा. हा पाऊस पिकांच्या वाढीसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. पाण्याचा योग्य निचरा आणि पिकाचे संरक्षण यावर लक्ष दिल्यास या पावसाचा लाभ शेतीसाठी योग्य प्रकारे घेता येईल. अशाच नवीन माहितीसाठी आणि हवामान अंदाजासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.